तमाम बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आज सकाळी 10 वाजेपासून एवढ्या रक्तरक्त्या उन्हामध्ये इतक्या दूरपर्यंत चालत येऊन आता 3:15 वाजले तरी या ठिकाणी बसलेले सगळ्या माझ्या मल्हार मावळ्यांना, माझ्या अहिल्याबाईच्या लेकींना या ठिकाणी मनाचा जय मल्हार करतो, वंदन करतो. आज या ठिकाणी धनगर समाजाची ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून जालना जिल्ह्यातील ज्या ज्या संघटनांनी, ज्या ज्या समाजाच्या संघटनांनी, नेत्यांनी आम्हाला पाठिंबा दिला त्यांचे मी धनगर समाजाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. अशी साथ एकमेकांना देऊया आणि आपण पुढे जाऊया. आता जर कोणी उठलं तर मी बोलणं बंद कराल. ज्याला असं वाटतं मी बोलणं बंद करा ते उठा. बोलू का? मोबाईल करा, मोबाईल करा, करा मोबाईल करा, फेसबुक लाईव्ह, व्हॉट्सअप.
दयाकर उठले दयाकर.
बांधवांनो, आरक्षणामुळे आमचं झालेलं वाटोळं, आरक्षणामुळे आमचं झालेलं नुकसान, आरक्षणाचे फायदे, ह्या गोष्टी आमच्या आता पाठ झालेल्या आहेत.
नाही. मागं बघा. सर, मागे बघा.
मुद्दा असा आहे की आम्ही हा मोर्चा घेतला, याच्या अगोदरही मोर्चे घेतले, प्रत्येक तालुक्यात घेतले.
घ्यायचे अजून नाव.
आमचे बांधव उपोषण करतात, पण आमची आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही. हा मोर्चा काढायचा उद्देश काय? तर सिर्फ हंगामा खड़ा करना मेरी मकसद नहीं है, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं. मेरी एक कोशिश है कि आग मेरे सीने में या किसी के भी सीने में, लेकिन आग लगनी चाहिए. जालना जिल्हा ही क्रांतीची भूमी आहे. या ठिकाणी आंदोलन होतात, ही आंदोलन राज्यभर जातात. सध्या राज्य जालना जिल्ह्याकडेच पाहतंय. म्हणून आम्ही ठरवलं सर की एक मोर्चा आपण असा करूया आणि एक महाराष्ट्राला एक मेसेज देऊया. काय मेसेज द्यायचा आहे आम्हाला महाराष्ट्राला? 2014ला इलेक्शन झालं बांधवांनो, आमच्या पाटोळे भाऊन धमक्याला म्हणलं की आमचं वाटोळं करायला जबाबदार पवार. ह्या टाळ्या वाजवल्या, ह्या खुश पुन्हा. मग आम्ही काय केलं? बटन दाबले आणि निवडून आणलं भाजपला. 100% मतदान केलं की धनगरांनी भाजपला? देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा म्हणले आणि वास्तव आहे की पहिल्या कॅबिनेटमध्ये त्यांनी मान्य केलं की मी धनगरांमुळे मुख्यमंत्री झालो. मान्य केलं की नाही? असं म्हणजे खरं बोललं की सख्या मायला राग येतो जरा. आणि जास्त कडू येईल असं खरं बोलायला, त्याच्यामुळे कोणाला राग येऊ नका. आणि ज्याला राग आला ना त्याला आमच्यासारखं पेटून जायचं आणि वादळ निर्माण करायचं. राग आमच्या.
नाही करायचा, आमचा राग करायचा नाही, कारण मी 2014ला पोलीस खात्याची नोकरी सोडून विधानसभा लढलो. राग साहेब, मतदान केले आमच्या लोकांना. मला तुमचा राग आला का? मग मी काही बोललो तुम्हाला राग यायला पाहिजे का? मला राग काऊन नाही आला? कारण समाजानं दीपक बोराडेला वचन दिलेलं नव्हतं. जो भगवान पाटोळे पोटतिडकीने बोलला होता, पंक्चरचं दुकान आहे आपट्याचं आणि परतूरमध्ये विधानसभा लढला होता, त्याला बी मतदान केलं नाही समाजानं, त्याला बी राग नाही आला. आमच्या दोघांचं इथं ठरलं, जिल्ह्यातले सगळे नेते जमा झाले आणि प्रेस घ्यायची की आमचं पहिलं मत भाजपला, दरेकर साहेब धनगराचा उभा असला द्यायचं नाही. आम्हाला राग नाही आला, कारण आमचं त्याचं बिचारायचं काही बॉन्डिंग नव्हती. बॉन्डिंग कोणाची हे होती? भाजपची, धनगराची. भाजपवाल्यांनी लिहून दिलं की सत्तेत आलो की सर्टिफिकेट देतो. समाजाला वाटलं की आता सत्तेत आलं की भेटते, दीपक बोराडेशी काय गेले, पाटोळे थोडी निवडून येतो आणि पाटोळे निवडून बी आला तर सर्टिफिकेट भेटतं का? नाही. म्हणून आमच्या समाजानं इमानदारी जपली, समाजाच्या माणसाला मतदान केलं नाही, भरभरून भाजपला मतदान केलं. सत्तेत आले, पहिली कॅबिनेट, दुसरी कॅबिनेट, 5 वर्ष गेले, आरक्षण नाही. मग आम्ही सुधारायचं ना, पण नाही. 19ला आम्ही तेच केलं, पुन्हा दीपक बोराडे उभा राहिला, मतदान केलं का? मला तरी राग नाही आला, कारण तुम्ही माझ्या जीवाभावाची माणसं आहे. जानकर साहेब भाजप सोबत, पडळकर साहेब भाजप सोबत, महात्मे साहेब भाजप सोबत, राम शिंदे साहेब भाजप सोबत, सगळे भाजप सोबत. आणि माझ्यासारखे दोन चार राहिले, त्याला काय किंमत आहे? आरक्षण मिळालं नाही. मग आता मी तुम्हाला माझं उदाहरण दिलं, माझ्यासारखे महाराष्ट्रात भरपूर लढले. माय बापो, माझा लढण्याचा उद्देश एक होता. मला माहित होतं मी निवडून येणार नाही साहेब, पण मी निवडून येणार नाही, पण निवडून येणारा जर दीपक बोराडेमुळे आला आणि पडणारा जर दीपक बोराडेमुळे पडला तर धनगराची मतं दखलपात्र होईल. या महाराष्ट्रामध्ये एकही मतदारसंघ असा नाही की त्या मतदारसंघामध्ये धनगरांची मतं दखलपात्र नाही. या महाराष्ट्रामध्ये 50च्या वर मतदारसंघ असे आहेत की फक्त धनगरांनी धनगरांना मतदान केली आणि इथं सगळेच बसले. माळी आहे, तेली आहे, गवळी आहे, वंजारी आहे, बंजारा समाज आहे, कुंभार आहे, न्हावी आहे, मुस्लिम समाजाचे पाठिंबा आहे. आणि एवढे सोबत असल्यावर चव्हाण साहेब पुणे 200 250 आमदार येतात आपले. हे सगळे तुळ्या झेंड्याखाली येत नाही. काल तिथं वडेट्टीवार साहेब मध्ये आंबडलं, सगळे तुळ्या झेंड्याखाली येत येऊ. आबा, हे सगळे तुळ्या झेंड्याखाली आले 288 मधले जे फक्त रिझर्वेशन ST SC जर सोडले तर बंदे आपले आहेत ना. पण करतो का आपण? नाही. आणि आता आम्ही मग म्हणतो, जानकर साहेब एकच वाक्य बोलले आंबडलं. काय बोलले? की किती ओबीसी ओबीसी बोलला, शेवटी आपले आपले नेते येतील पक्षाचे, म्हणतील चलो आजा मेरे गाडी में बैठ जा आणि दबा बटन.
तुमचं वाटच आहे. करायचं काय आता मला सांगा. 2024 मध्ये काय करायचं? बटणं दाबायचे? अरे माय बापा, हे साधे बटणं नाहीयेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार म्हणजे एक एक AK-47 ची गोळी आपल्याला दिलेली आहे. ही गोळी वापरायची कशी? ही जर पोलिसाच्या हातात, आर्मीवाल्याच्या हातात गेली तर ते आपलं रक्षण करतात. आतंकवाद्याच्या हातात गेली ते आपल्यावर गोळ्या चालवतात. ही मतदानाची गोळी जर आमच्या मित्राच्या हातात गेली तर तो मित्र आमचं काही भलं करत आणि सगळे आमच्या दुश्मनाच्या हातात चालल्या, ते आमच्या दूरवर बसून राहिले पुन्हा. 24ला बी हेच करणार आहे, मला माहिती आहे. पण आमची विनंती आहे, मी सध्या भाजपमध्ये काम करतो, उघड सांगतो. किती लोक भाजपमध्ये येतात, हात वर करा बरं सगळे. माझ्या इमानदारी हात करा, लाजायचं काम नाही. करते गेले किती लोक आहेत सगळे येत गेले महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात. देवेंद्र फडणवीस साहेबाला आमची हात जोडून विनंती आहे, मोदी साहेबाला आमची हात जोडून विनंती आहे की तुम्ही वचन दिलेलं आहे. मोदी साहेब सुद्धा पण याला आले ते सोलापूरला, तुम्ही ST आरक्षणाची अंमलबजावणी करा, सर्टिफिकेट द्या, आणि नाही दिलं तर आम्ही तुम्हाला मतदान करू. काय सांगणार? मी दीपक बोराडे, खोट्या शक्ती आम्हाला जमत नाही. आम्ही कोणाच्या बापाला भेट नाही. आमचा पक्ष, आमचा नेता फक्त धनगर समाज.
आहे ना, आहे ना.
आम्ही जगू आमच्या समाजासाठी, मरू आमच्या समाजासाठी. आम्ही कोणत्याच पक्षाला बांधेल नाही. आजपासून लोक आपल्याला म्हणते, बाबा बैठकीत गेले की सगळे आपापल्या पक्षाचे झेंडे बाहेर काढून, जोडे बाहेर काढून आत या. दीपक बोराडे पक्षाचा जोडा फेकून देतो हात डायरेक्ट. जोपर्यंत ST certificate मिळणार नाही तोपर्यंत आम्ही भाजप सोबत नाही. शपथ घ्या, घेता का? अरे माझ्या शक्तीनं होणार नाही, तुमच्या शक्तीनं होणार नाही. इमानदारीनं जर खरंच धनगर असाल, अरे आमच्या अंगात रक्त कोणाचं आहे? अरे एक मल्हार आया म्हणलं की त्या उत्तर हिंदुस्थानात गावाचे गावं खाली व्हायचे. आखे पार झेंडे लावणाऱ्या मल्हारराव होळकरांचं रक्त आमच्यात आहे. अरे खवळलं पाहिजे का नाही खवळलं पाहिजे?
हो.
कशासाठी चाललंय? अरे त्या यशवंतराव होळकरांच्या नावाने इंग्रज कापायचे थर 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 थर. त्या यशवंतराव होळकरांचे आम्ही वंशज आहेत. आम्हाला राग आला पाहिजे, दीपक बोराडेचा नाही. आम्हाला धोका देणाऱ्यांचा राग आम्हाला आला पाहिजे. आला पाहिजे की आला पाहिजे? हे आपल्या जालना जिल्ह्यानं मी शपथ घेऊन होणार नाही राग साहेब. मी याद्वारे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या, प्रत्येक तालुक्यातल्या, प्रत्येक गावातल्या धनगर बांधवाला विनंती करतो की बाबा हो, खरंच तुमच्या अंगामध्ये मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर, अहिल्याबाई होळकर, भीमाई होळकर यांचं रक्त असेल आणि धनगर असल्याची आन बान शान आमच्यात जर असेल तर ST चे उमेदवार सोडून सगळ्या जागेवर धनगर उभे करा.
मला आता लढणार नाही, मी निवडणूक लढणार नाही, मी डिक्लेअर केलं होतं. मी आता साहेब, लोक म्हणते की नेता व्हायची हौस आहे. अरे मग नेता व्हायची हौस नाही, मी नेता व्हायला पाहिजे. व्हायला की नाही? व्हायला की नाही? आम्ही आता नेते घडवणार आहे साहेब. महाराष्ट्र जाऊ दे, आमचा फॉर्म्युला तुम्हाला सांगून देतो आज इथं. जालना जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात ज्याला ज्याला वाटत असेल की मी पंचायत समिती निवडून यावं, ज्याला ज्याला वाटत असेल मी जिल्हा परिषदला निवडून यावं, आम्ही 1.5 महिना झाले घरी नाही. आमची सगळी टीम, मी आता नाव एखाद्या राग येईल, ही सगळी टीम एक टाइम जेवण सुरू आहे, साक्षीदार सगळे तिथं. जीवाचं रान करू आमच्या गाडीत आम्हीच आमच्या डिझेल फिरलो. वर्गणीतले पैसे खर्च नाही केले साहेबांनी, वर्गणी वेगळी आणि आमच्या पैशात तुम्ही फिरू राहिलो. तुम्ही फक्त हिंमत करा, आम्ही तुमचा प्रचार तनमन धनाने करतो. आता आपला झेंडा आणि आपला दांडा नाही, आपलं मतदान आपल्याच माणसाला. याला काय होणार तुम्हाला सांगतो मी आता. याला काय होणार आहे? काय होणार आहे ना? एक तर निवडून येऊ, नाही तर मतदान आपल्याला पडत त्याची गिनती होईल, गिनती. आमच्यामध्ये राजकीय इच्छाशक्तीच नाही. आम्ही वंशज कोणाचे? अरे ज्या मनगटात बळबुद्धी आणि चातुर्य आहे तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो. ही राज्यकर्त्याची व्याख्या अहिल्याबाईंनी सांगितली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, ते जा तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, शासनकर्ते समाज बनायचे. हे राज्यकर्ते का बनायचे सांगितलं आम्हाला. अरे सगळे राज्यकर्ते हातात आहे. आम्ही राजकारणाकडे करतो, राजकारणाला वाईट म्हणतो, राजकारणाला चुकीचं म्हणतो, म्हणून आमचं वाटोळं झालं. आम्ही राजसत्तेकडे गेलो पाहिजे, आम्ही राजकारणाकडे गेलो पाहिजे आणि आम्ही ते करणार नसू तर काही फायदा नाही. तुम्ही ठरा, जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातले लोक इथे गेले, तुम्ही कोणत्याही पक्षात काम करा, आम्ही पक्षाचं बंधन आम्हाला नाही. धनगर असेल त्या धनगरासाठी आम्ही तन धनारा रात्रभर फिरू. ज्या ठिकाणी धनगर उमेदवार उभा असेल, इथं सगळी मंडळी उभी आहे. हे सगळे जे लोक पाठिंबा द्यायला येईल आता, हे तुमच्यातला कोणी उभी करा, तुम्हाला बी पाठिंबा देऊ आम्ही, तुमचा बी प्रचार करू, तुमचाही मतदान करू. कारण एकमेका सहाय्य करू, एकमेका मतं देऊ आणि तेव्हा सत्ता हाती घेऊ. तसं होणार नाही ते. नुसतं आपल्याला असं म्हणून जमणार नाही. हे प्रत्येकाला ठासून म्हणलं पाहिजे. हे काय करते? आम्ही नुसते भाषण करतो दरवेळेस. आम्ही भाजप करणार नाही, सरकारनं हे करावं, सरकारनं ते करावं. बाबा आम्ही सुधरत नाही रे. मताची किंमत आहे मताची. ज्या दिवशी तुम्ही मतदानात रूपांतर करसाल, मतदानात बदल करसाल, तेव्हा हे राज्यकर्ते भीतील. आणि आमचा हाच प्रयत्न आहे की हे जालना जिल्ह्याचे जर सगळे आमदार खासदार महाराष्ट्रात ऐकत असतील तर त्यांनी समजून घ्यावं, हा दीपक बोराडेचा आवाज नाहीये, हा जालना जिल्ह्यातल्या धनगराचा आवाज नाहीये, हा सबंध महाराष्ट्रातल्या 2.5 कोटी धनगरांचा आवाज आहे. नुकसान आमचं होणार नाही का? आम्ही पक्षाच्या विरोधात बोलतो, आम्ही नेत्याच्या विरोधात बोलतो. ते पांडुरंग कोल्हे जर ठरलं असतं तर फॉर्च्युनर फिरला असता. हा? खरं बोलतोय ना?
आमचं काही कमी नुकसान नाही. अरे बाबा, आमचा जीव जळतो ना. ज्या समाजात जन्माला आलो त्या समाजाचं वाटोळं होतंय आणि आम्ही मजा मारायची का? मग एखाद्याला शिकवण भेटत, एखाद्याला नाल्या भेटत, एखाद्याला संडास भेटत, तिकडे तुम्हाला सगळ्या संडास किंवा एकट्याच्या फायद्यासाठी बाकीच्यांचं नुकसान का? म्हणून माझी विनंती आहे, कोणी कोणत्याही पक्षात काम करा, आमचा पाठिंबा आहे तुम्हाला. कोणत्याही पक्षात काम करा, कारण ज्या गावात, ज्या तालुक्यात जो पक्ष असेल त्या पक्षाच्या हिशोबाने त्याला राहावं लागेल. आमचा अजिबात विरोध नाहीये कोणत्याच पक्षाला, पण समाज हित पहिले पहा, याचं हित नाही. माझं एकट्याचं नुकसान झालं तर होऊ द्या, पण समाजाचा फायदा पहा. कारण एकट्याचा स्वार्थ जर प्रत्येकाने पाहिला, तुम्ही म्हणता दीपक बोराडेचा स्वार्थ नाही, मला मला सगळ्यात जास्त स्वार्थ आहे. माझा तुमच्या सगळ्यात मोठा स्वार्थ आहे. काय स्वार्थ आहे? माझा स्वार्थ आहे की प्रत्येक गावात आपला नेता झाला पाहिजे, प्रत्येक तालुक्यात आपला नेता झाला पाहिजे. मला लय लोकांनी म्हणलं गोपीचंद पडळकरला बोलवा, बोलवायला काय आपलेच नेते. अरे पण तुमच्या जिल्ह्यात गोपीचंद पडळकर तयार करा. अरे तुमच्या प्रत्येक तालुक्यात गोपीचंद पडळकर तयार करा ना. काही एकटा गोपीचंद म्हणजे महाराष्ट्राला पुरणार आहे का? आम्ही काही शिकणार आहे की नाही शिकणार आहे? काय परिस्थिती आहे तुमच्या जिल्ह्याची? त्या भोकरदनला दिवसा ढवळ्या मर्डर झाला, या डोंगरगावचा ढवळ्या मर्डर झाला. अग्नीचे लोक इथं आहेत का? अरे दिवाळीत मारला आमच्या लोकांना साहेब, 17 लोकांना 8 दिवस लॉकअप हरसूलला ठेवलं. एवढा अन्याय, अरे अन्याय होतो आमच्यावर. आहे कोणी बोलणार तुमच्यासाठी? आहे का? मग कमी तुमच्या झाली पाहिजे का? तुमच्या अन्याय झाली कोणी? ज्या समाजाचे हो येलो मंट्याला यायचं, मंट्याच्या नेत्यांना परतूर जायचं, परतूरच्या नेत्यांना सांगलीला जायचं. अरे प्रत्येक तालुक्यात अशी जागा तयार करा की आपल्याकडे वर डोळे पाहून पाहायचे मग झाली पाहिजे म्हणून. आणि घ्यायचं नाही. आता तुम्हाला सांगतो मी, आता काय इशारा दिला, मी पोलिसांसाठी मागतो, मी पोलिसच समजतो स्वतःला, पण चुकलं ना तर चुकलंच म्हणायचं, द्यायचं नाही. फिसकलो तुम्ही आता, आणि आता फिसकायचं, आता घेऊन राहायचं नाही. आमच्या हातातली काडी फेकून द्या मेंढरा मागची आणि कुऱ्हाड घ्यायची आता कुऱ्हाड. आम्हाला आवरा आला की आवरा करायचा. आणि दीपक बोराडे लोकांना सांगण्यात नाहीये. आज दोन पायाचा कुठे बी झालं ना, पहिले सगळ्यात आमची दीपक बोराडे नाव बोलवतो, आमची सगळी टीम खतरनाक आहे. भेट नाही कोणाच्या बापाला, आमच्या या तात्यांचं बॅनर चालतं. ही सगळी टीम तुमच्या सोबत आहे, अजिबात भिऊ नका. स्वाभिमानाला पुढे या, मर्दानी पुढे या. आणि तुम्ही प्रत्येक गावात, अरे किती लोक आहेत त्या अग्नीमध्ये हो? पण तात्या अन्याय झाला ना. अरे भामटे आमदार खासदार, अरे चोट्टे एकच आहेत ना सगळे, तुमचे नाही का ते? तुमच्या अन्याय झाला असता तुमच्यावर.
सगळे मान्य करते की नाही आपल्याला? आपले नेतेच नाही बोलायला. SP ऐकतो तुमचं, कलेक्टर ऐकतो तुमचं, तहसीलदार ऐकतो का, PSI ऐकतो का तुमचं? कोण ऐकत तुमचं? तुम्ही थोडे दिवस चांगले, त्याचे मालक दुसरे. अरे तुम्ही बघा ना, आमचा हा याच्यासाठीच आहे. हा मोर्चा काढायचा उद्देश एवढाच आहे की इथून तुम्ही पेटलं पाहिजे आणि हा मेसेज पूर्ण महाराष्ट्रावर गेला पाहिजे, सरकारपर्यंत गेला पाहिजे. आमचं सरकार सोबत भांडण नाहीच आहे. आम्ही तर म्हणतो, हे भाजपचे नेते म्हणतात 25 वर्ष सत्ता जाणार नाही, 50 वर्ष सत्ता जाणार नाही. आम्ही म्हणतो आम्ही फक्त ST प्रमाणपत्र द्या. अरे जोपर्यंत आम्ही जिवंत आहे तोपर्यंत हे सरकार जाणार नाही. अमर होईल सरकार हे, अमर. काय झालं? अरे अमृत आहे एसटीचं प्रमाणपत्र या सरकारसाठी. सरकारनं एकदा एसटीचं प्रमाणपत्र धनगराला देऊन टाक. अरे मेंढरा सारखे या सरकारच्या मागे मरेपर्यंत काहीच नाही पाहिजे आम्हाला दुसरं. आम्हाला आमदारकी देऊ नका, खासदारकी देऊ नका, टेंडर देऊ नका, आम्हाला योजना देऊ नका. कोणती कोणती योजना नाही पाहिजे. अरे योजना देतात 10 वर्ष काय केलं यांना? आता काल कमिटी नेमली, काय केलं 10 वर्ष? आमचे लोक कमिटी नेमली, लय खुश झाले. काही फायद्याचं नाही आमच्या. त्या मागचे भाऊ सांगितलं ST मागितली, ऑटो दिलं. तर हा प्रकार आहे, फसवणूक आहे आपली. याच्या फसवणुकीला आता जर तुम्ही बळी पडले तर तुमचा विषय संपला. पुन्हा तुमच्यासाठी कोणी बोलणार नाही, कोणी काही म्हणणार नाही. म्हणून आता शेवटची संधी आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि महाराष्ट्रातल्या जनतेला विनंती करतो, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात एकमुठ करा. एकानं काहीच होत नाही, एकीनं सगळं होतं. म्हणून एकमुठ करा आणि कमीत कमी एवढी धमकी तर द्या. धमकी तर देऊन पहा, परिणाम काय होतो की तुम्ही आम्हाला एसटीचं प्रमाणपत्र दिलं नाही तर आम्ही तुम्हाला कोणालाच मतदान देणार नाही. भाजपला नाही, राष्ट्रवादीला नाही, शिवसेनेला नाही, काँग्रेसला नाही, कोणालाच नाही द्यायचं. आम्ही एका पक्षाच्या विरोधात बोलून आलो का? सगळे म्हणतात याला आरक्षण द्या, याला आरक्षण. अरे मग अडतंय कुठं? याची इमानदारी जर नसल तर आम्ही आमच्या इमानदारी जागायचं. एकदा येळकोट येळकोट करा आणि जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. जो धनगर हित की बात करेगा, एकदा जोरात दिल्ली लोक नाही तर बोलत गेला पाहिजे आवाज. अरे जो धनगर हित की बात करेगा. मी बोललो, माझ्या बोलण्यानंतर खरंच कोणाला राग आला असेल तर दीपक बोराडे तुमचा भाऊ आहे, मला कोणाशी काही वैयक्तिक वैर नाही. माझ्या बोलण्याचा राग आला असेल तो राग सरकारवर काढा. तुमचा राग 70 वर्षापासून तुम्हाला जे फसवून राहिले त्याच्यावर राग काढा. तुमचा राग चॉकलेटवर चॉकलेट देऊ राहिले त्याच्यावर राग काढा. एवढी विनंती करतो. एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये, एवढ्या मोठ्या
ते येणार नाही त्यांना मला इथे या.
ठीक, एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये माझ्या माय माऊल्या सगळे इथे बसले, एवढ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी आलात. मी सगळ्याचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. मी प्रशासनाला विनंती करतो, या ठिकाणी कोणीही जागेवर उठणार नाही. प्रशासनाचा अधिकारी महिलांवर जाईल.
राष्ट्रगीतानं आपण सांगता
हे दोन ह्या तिथं बसलेल्या समोरच्या दोन मुली त्या प्रशासनाला निवेदन देतील. आपला एकही जागेवर उठणार नाही. पहिले महिला जातील, त्यानंतर पुरुष जातील. खबरदारी घ्या. परत एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय मल्हार.
कोणी उठू नये सर्वांनी.